तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शुक्रवार साठी Nifty 50चं काय ओव्हरऑल व्ह्यू असू शकतो बुलिश किंवा बेरिश व्ह्यूच्या हिशोबाने आणि आज प्राइस ॲक्शनमध्ये काय झालंय त्याबद्दल चर्चा जी आहे इथंभूत चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ साधारण 8 ते 10 मिनिटाचा होणार आहे, ज्यामध्ये आपण Nifty 50, Sensex व बँक Nifty चं ओव्हरऑल ट्रेंड अनालिसिस जे आहे ते करणार आहोत. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पाठीमागील 2 दिवसापासून तुम्ही बघितलं असेल की Nifty 50 जो आहे एका गॅपअप नंतर तो एका इनसाइड बारवाला कॅन्डल जे क्रिएट केल्यानंतर तिकडनं ब्रेकआउट देताना आपल्याला बनताना दिसतोय आणि कालपासून म्हणजे बुधवार आणि आज गुरुवार रोजी तो 25,100च्या वरती जो आहे सस्टेनन्स करताना आपल्याला दिसला होता. परंतु आजची जी क्लोजिंग जी आहे ती 25,083च्या आसपास आपल्याला तिथं बनताना उभारताना जी ती दिसत आहे. तर वन बाय वन ह्या गोष्टीला आपण चेक करूयात की नेमकं तिथं काय घडतंय आणि कशा पद्धतीने काय गोष्टी ज्या आहेत त्या क्रिएट आउट होत आहेत आणि चार्ट अनालिसिसवरनं सुद्धा भरपूर काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला तिथे लक्षात येणार आहेत. तर आपल्यासमोर Nifty चा हा चार्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आज Nifty ने जवळजवळ दिवसाचा जो उच्चांक जो बनवला आहे तो 25,158चा बनवला होता आणि तिकडनं एक सेल ऑफ बनताना इंट्राडे जो लो जो झाला तो 25,054 रुपयांचा होऊन तिकडनं क्लोज करताना आपल्याला दिसलेला आहे. दुसरं वीकली स्केलची जर कॅन्डल बघितली तर एक बुलिश कॅन्डल जी आहे ती जनरली होताना दिसतोय, म्हणजे वीकली स्केलवरती एक बुलिश बायस जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला Nifty 50 मध्ये बनताना दिसतोय. आणि लास्ट टाइमचा जो सेल ऑफ जो झाला होता तो 25,246च्या पॉइंटरवरनं होताना आपल्याला दिसलेला आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा इथे बघण्यासारखा आहे तो म्हणजे बोलिंजर बँडचा, की Bollinger with respect to Bollinger band price नेमकं कशाला इंडिकेट करते. तर वीकली स्केलवरती आपल्याला हे कळतंय की मिडल ऑफ the Bollinger बँडवरनं प्राइसने एक डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न बनवून एक चांगल्या पद्धतीचा सपोर्ट जो आहे तो 24,330चा बनवल्यानंतर एक बाउन्स जो आहे तो होताना दिसतोय. डेली टाइम फ्रेमवरती बघितलं तर डेली टाइम फ्रेमवरती आपल्याला हे लक्षात येतंय की अप्पर बोलिंजर बँडच्या वरती जे आहे किंमत किंवा प्राइस जी जाताना दिसते, परंतु पाठीमागील 7 आठवड्याचा जो ट्रेंड होता त्या ट्रेंडच्या हिशोबाने इथे प्राइस जे आहे ते middle of the Bollinger band आणि अप्पर बोलिंजर बँडच्या आसपास जी आहे ती बनताना उभारताना दिसते. दुसरं म्हणजे इथे जर मुव्हिंग ॲव्हरेजेस चं जर शॉर्ट टर्म मुव्हिंग ॲव्हरेजेसचं जर कॉम्बिनेशन इथे जर आपण बघितलं तर सगळ्यात अगोदर 9 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास जी प्राइस आपल्याला जाताना दिसते आणि त्यातली त्यात दुसरं आणखीन एक कॉम्बिनेशन जे की 21 मुव्हिंग ॲव्हरेज जर बघितलं तर 21 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपासपासूनच प्राइसने एक बाउन्स दिलेला आहे आणि 21 मुव्हिंग ॲव्हरेजचा जो स्लोप जो आहे तो अपवर्ड साईडला होताना दिसतोय. आणि त्यामध्ये जसं मी सुरुवातीला अगोदर म्हटलं की 9 मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याचा स्लोप जो आहे तो एक साईडवेजचा आपल्याला बनताना दिसतो आणि त्या केसमध्ये ह्या रेंजेस जे आहेत त्या महत्वाचा रोल प्ले करताना दिसतात. आता उद्या हप्त्याची क्लोजिंग आहे त्यात बघणं महत्त्वाचं राहील. ह्या आठवड्याची ओपनिंग जी होती ती 24,938च्या आसपास होती आणि ह्या आठवड्याचा म्हणजे गुरुवारपर्यंतचा जो हाय झाला तो 25,158च्या आसपास होताना दिसतोय. जर आपण Option Chain Analysis जो की मंथली एक्सपायरीच्या हिशोबाने 28 ऑगस्टच्या एक्सपायरीच्या हिशोबाने बघितलं तर ओव्हरऑल काय बिल्डअप झालंय ते बघण्याचा प्रयत्न केला तर कॉल साईडला आपल्याला 25,000च्या स्ट्राईकपासून जवळजवळ 24,500च्या स्ट्राईकपर्यंत सर्व स्ट्राईकला चेंज इन ओपन इंटरेस्ट जो आहे तो जवळजवळ निगेटिव्ह बनताना तिथं दिसतोय आणि प्रीमियममध्ये जो चेंजेस जो झालेला दिसतोय तो एक पॉझिटिव्ह साईडमध्ये जनरेट होताना तिथं दिसतोय. म्हणजे एक पॉझिटिव्ह साईडचं मोमेंटम जे आहे ते क्रिएट तिथं झालंय आणि त्या पॉझिटिव्ह साईडच्या मोमेंटमच्या हिशोबानेच त्यामुळं मार्केट जे आहे ते 24,324चा लो बनवल्यानंतर तिकडनं प्राइस एक चांगल्या पद्धतीचा बाउन्स जो आहे तो आपल्याला करताना तिथं दिसलेला आहे. आता सद्यस्थितीमध्ये या मंथली एक्सपायरीच्या हिशोबाने जर सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट जर बघायचं झाला तर तो 25,300च्या स्ट्राईकला आपल्याला बांधताना दिसतो, जिथं आजच्या दिवसभरात 20,275 कॉन्ट्रॅक्टचा ॲडिशन झालंय आणि टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे तो 65,098च्या आसपास आहे आणि सगळ्यात हायेस्ट आणि लार्जेस्ट ऑगस्ट एक्सपायरीच्या हिशोबाने जो ओपन इंटरेस्ट जो आहे तो 25,500च्या स्ट्राईकला, जिथं 1,10,103 कॉन्ट्रॅक्ट आणि आज दिवसभरामध्ये जवळजवळ 27,171 कॉन्ट्रॅक्टचं ॲडिशन झालंय. परंतु जर 25,000च्या स्ट्राईकच्या वरती म्हणजे 25,000च्या स्ट्राईकपासून 25,500च्या स्ट्राईकला आजच्या दिवसभरामध्ये जो प्रीमियममध्ये बदलाव जो झालाय, जी काही किंमत व्हॅल्यू जी होती या पर्टिक्युलर स्ट्राईकच्या कॉलची, जे की in the money as well as out of the money हे स्ट्राईक जर बघितल्या तर या प्रीमियममध्ये आपल्याला वजा किंवा निगेटिव्ह व्हॅल्यू जे आहे ते बांधताना आपल्याला तिथं दिसतंय. तर दुसरं महत्त्वाचा मुद्दा इथं आहे की 25,100ची स्ट्राईक जर आपण बघत असू तर त्याच्या खाली चांगल्या प्रमाणामध्ये एक रायटिंग झालेली, कारण प्रीमियममध्ये बदलाव in the money as well as out of the money ह्या दोन्ही स्ट्राईकला एक चांगल्या प्रकारचा जो आहे तो सेलिंग आपल्याला होताना दिसतो आणि या सेलिंग सुद्धा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण ऑगस्ट एक्सपायरी जी ती जवळजवळ यायला सुरुवात झाली आणि आता Nifty ची सुद्धा सेबीच्या नवीन रूलनुसार बहुतेक फोर्टनाइटली एक्सपायरी जी ती शेड्यूल होताना आपल्याला दिसू शकते आणि त्याचा सुद्धा इम्पॅक्ट ज्या ऑप्शनची जी व्हॉलेटिलिटी होती त्या व्हॉलेटिलिटीवरती आपल्याला होताना तिथं दिसतोय, ते सुद्धा महत्वाचं आहे. ओपन इंटरेस्टच्या हिशोबाने 25,000ची स्ट्राईक जी आहे ती एक महत्वाचा रोल प्ले करते, जिथे जवळजवळ 1,12,899 कॉन्ट्रॅक्टचा टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला तिथं बनताना दिसतो आणि ह्या गोष्टीला सुद्धा लक्ष देणं गरजेचं, तर त्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, कारण 25,000 एक चांगला बेस होताना दिसतो आणि सगळ्यात जास्त जो ओपन इंटरेस्ट जो आहे ह्या ऑप्शन चेनमध्ये आपल्याला बनताना जो दिसतोय तो 25,500च्या स्ट्राईकला आहे. नेक्स्ट इंडायसेस जर आपण बघायचं जर झालं तर Nifty बँककडे आहे, कारण Nifty बँकमध्ये मागच्या आठवड्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं कॉम्प्रेशन झालं होतं, त्या कॉम्प्रेशनचं वरच्या बाजूला ब्रेकआउट पण होताना दिसलं, परंतु ॲज ऑफ नाव इथं 9 मुव्हिंग ॲव्हरेज जो की जवळजवळ एक 56,100 95च्या आसपास आहे, तो एक रेजिस्टन्सचं काम करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये बघायचं जर झालं, जर मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ऑलरेडी किंमत किंवा प्राइस जी आहे, जो शॉर्ट टर्म मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे की जो 9 मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यावरती त्या गॅपला सस्टेन करताना दिसते. अगेन आज बँक Nifty ने 55,972चा गॅप अप ओपन केल्यानंतर 993चा 55,993चा हाय बनवला आणि त्याच्या आसपासच सस्टेन केल्यानंतर जवळजवळ कालच्या मुकाबल्यामध्ये जवळजवळ 57 पॉईंटनी जी पॉझिटिव्ह क्लोजिंग गेली आहे. परंतु आजची जी कॅन्डल आपल्याला दिसते ती एक बेरिश कॅन्डल होताना दिसते. रेंजेसचा जर हिशोब जर केला तर वरच्या बाजूला ही एक रेंज आहे आणि खालच्या बाजूला हा एक गॅप तर आहेच आहे, परंतु जो बुलचा जो स्ट्रॉंगर झोन जो असू शकतो तो हा वाला झोन आहे. त्या झोन्सकडे सुद्धा इंट्राडे मध्ये शुक्रवारच्या जे काही वीकली क्लोजिंगचा एक एरिया आहे त्या झोनकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ॲज ऑफ now एक रेंज आपल्याला बँक Nifty मध्ये सुद्धा बनताना दिसते, जसे Nifty 50मध्ये बनताना दिसली. 56,195ची लेवल जी आहे ती 9 दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि जर याच्यामध्ये जर 21 मुव्हिंग ॲव्हरेज जर डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर त्याचा स्लोप सध्या जो आहे तो डाऊन साईडचा आहे. तर याच्यामध्ये काही चेंजेस होत आहेत का, यामध्ये काही बदलाव होत आहेत का, ह्याकडे लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं राहील. आजच्या इंट्राडेमध्ये जर स्केलअप जर बघायचं जर झालं तर 21 मुव्हिंग ॲव्हरेजच्या हिशोबाने एक गॅप अप झाल्यानंतर सोल्ड इंटू झालं, एक मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न झाला, परत अगेन प्रिव्हियस डेचा जो एक रिजेक्शनवाला पॉईंट जो होता त्या पॉईंटच्या आसपास किंमत गेली, प्राइस तिकडनं पुन्हा एकदा कन्सॉलिडेट होत होत त्या गॅपला जे आहे ती सस्टेन करताना आपल्याला दिसते. आणि इन जनरल जर बघायचं जर झालं तर इथे सध्या प्राइससाठी एक सपोर्ट जो की 55,600च्या आसपास आहे. डेली स्केलवरती आपल्याला इथे कळतंय की एक रेड कॅन्डल जी आहे Nifty बँकमध्ये क्रिएट झाली आणि नेक्स्ट वीकमध्ये Nifty बँकची एक्सपायरी आहे, तर त्याच्या हिशोबाने इथं ऑप्शन्समध्ये कशा पद्धतीचे बिल्डअप झाले ते सुद्धा बघणं 28 ऑगस्टच्या एक्सपायरीच्या हिशोबाने बघणं पण गरजेचं राहणार आहे. तर ऑब्व्हियसली कॉल साईडला in the money calls as well as out of the money calls दोन्ही साईडला रायटिंग जी ती आपल्याला पुट्समध्ये सुद्धा होताना दिसली. म्हणजे निगेटिव्ह टू साईडवेज वाला सेटअप झाल्यामुळं कॉल सुद्धा विकले गेलेत आणि पुट्स भले ते आउट ऑफ the मनी म्हणजेच 55,700 पासून खालचे 54,900 पर्यंत असो किंवा 55,800 पासून अगदी 57,000 पर्यंत असो, सगळे सेल केले गेले कमी अधिक प्रमाणामध्ये. जे कमी प्रीमियमवाले आहेत तिथं ऍक्टिव्हिटी आपल्याला सगळ्यात जास्त दिसेल, तिथं नंबर्स किंवा आकडा जो जास्त दिसेल. Similarly in the money calls जर बघायचं झालं म्हणजे 55,700 पासून अगदी 54,900 साईडला कॉल साईडचं इकडे सुद्धा प्रीमियम जो आहे आपल्याला निगेटिव्ह दिसतोय, तुरळक एक किंवा दोन स्ट्राईकला जे आहे ते वजा दिसतंय, but change in open interest जे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते निगेटिव्ह साईडला होताना दिसतंय. आणि सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट सद्यस्थितीला सध्याच्या घडीला गुरुवारच्या एक्सपायरी नंतर नेक्स्ट गुरुवारी बँक Nifty ची एक्सपायरी तिथं आपल्याला सध्या 58,452 कॉन्ट्रॅक्ट आहेत 56,000च्या स्ट्राईकला दिसतोय. आणि सेकंड हायेस्ट जो ओपन इंटरेस्ट जो आहे तो 31,269 कॉन्ट्रॅक्ट आहेत ते आपल्याला 56,500च्या स्ट्राईक्सला बनताना दिसतं. आता महत्वाचा मुद्दा नेक्स्ट जी इंडायसेस जी आहे ती Sensex आहे. Sensex मध्ये जर बघायचं जर झालं तर तिथं 21 दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती प्राइस तिथं आपल्याला जाताना दिसते. अँड ऑब्व्हियसली आज सुद्धा Sensex मध्ये 82,220चा हाय झाल्यानंतर एक सोल्ड माइल्ड सेलअप जो आहे तो होताना दिसला. बट कालच्या मुकाबले म्हणजे 20 ऑगस्टच्या मुकाबले Sensex ने सुद्धा जवळजवळ 142 पॉईंटची पॉझिटिव्ह क्लोजिंग जी आहे ती Sensex ने आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला पण देताना दिसले. अगेन 30 मिनिट टाइम फ्रेममध्ये ऑड ऑफ the favour आपण बघूयात. पहिल्या 30 मिनिटाची एक रेड कॅन्डल म्हणजे जवळजवळ कालच्या क्लोजिंगच्या मुकाबले वरती चांगली झाली होती आणि ती क्लोजिंग जी आहे ती आपल्याला खालच्या बाजूला तिथं होताना दिसते आणि त्यानंतर एक साईडवेज जो आहे तो जनरली क्रिएट होताना दिसतोय. तर हे सुद्धा एक माहित आहे. हॅलो, हां नमस्ते, अमित देशमुख सर, कोण बोला? हा बोला, काय म्हणता सर? का सर? नाही सर, आता आहे ना माझं काम चालू आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, त्याच्यानंतर मला मीटिंग पण आहे. भेटू, मी तुम्हाला कॉल करेल सर. 30 मिनिट टाइम फ्रेममध्ये फर्स्ट कॅन्डल जी आहे ती ऑलमोस्ट सोल्ड इंटू झाल्यानंतर सुद्धा 81,944 पासून पुन्हा डे हायकडे एक दोन वेळेस जे आहे ते पुलबॅक झाला आणि त्या केसमध्ये 21 मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा एक चांगला सपोर्ट जो आहे एक ट्रेंड लाईनच्या हिशोबाने तिथं सपोर्ट करताना दिसतोय. उद्याच्या हिशोबाने जर बघायचं झालं तर एक चांगला सपोर्ट ह्या झोनच्या आसपास आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला आज जिथं सेल ऑफ जो झाला आहे त्या झोनच्या आसपास प्राइसला बघणं गरजेचं राहणार आणि ते एक महत्वाचा रोल, महत्वाचा फॅक्टर तिथं Sensex मध्ये आपल्याला होताना दिसणार आहे. तो ओव्हरऑल ह्याच गोष्टींबद्दल डिस्कशन आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचं होतं. तो व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि उद्यासाठी तुमचा ट्रेंड कुठला असू शकतो, बुलिशवाला असू शकतो, बेरिशवाला असू शकतो किंवा साईडवेज आला असू शकतो. तुमचं काय मत आहे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे, त्याद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. धन्यवाद.